नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सिडनी क्रिकेट ग्राउंडवरनं पाचव्या कसोटी सामन्याचा प्रिव्ह्यू सादर करायला मी तुमच्यासमोर उभा आहे. मला कल्पना आहे या टूरमध्ये मी खूप कमी वेळेला एकट्याने प्रिव्ह्यू सादर केला आहे किंवा एकट्याने मॅच डेचा रिपोर्ट सादर केला आहे. आज तर काय म्हणतात त्याला, लॉटरी आहे, कारण एक नाही दोन कलाकार माझ्यासोबत आहेत. एक जुने जाणते कलाकार आहेत, त्यांना मान द्यायला लागतो कारण ते मोठे कॉर्पोरेट एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यामुळे त्यांना असा आदराने बोलवल्याशिवाय ते येत नाहीत. आदरणीय प्रकाश वाकणकर, या ना आपण, या या या. बघा, इतक्या वेळ समोर माझ्यासमोर उभे होते आणि बोलायला तयार नव्हते, आता हे बोलायला आलेले आहेत. आणि अजून एक कलाकार आहेत माझ्यासोबत, तर त्यांनाही बोलवतो. हवा या mate.
I'm good. I'm good.
Might.
I'm good.
Did you come to
Thank you, Mr. Lele.
Australia to die?
थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे.
No, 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 no. We came here to live.
काय काय खरोखर मजा आहे. Gaurav Joshi, Prakash Wakankar, thank you so much. कारण आपण काय रे, म्हणजे लॉर्ड्सवरती आपण एकदा हे असं जॅमिंग केलं होतं.
करेक्ट, 2018ला मला वाटतं.
हा हा, आणि त्याच्यानंतर आज हा योग जमून आलेला आहे, ते सुद्धा याच्या गावी.
साहेबांच्या घरी, साहेबांच्या गावी, साहेबांच्या राज्यात, साहेबांच्या देशात.
एवढा आदर तुला आहे का? एवढं झेपतंय का?
माझं ग्राउंड नाही म्हणाले, नशीब. <laughs>
पण ह्याच्याकडनं एवढं कौतुक तुला झेपतंय?
झेपते झेपते, ते तुम्हाला नाही देत पण मला.
अरे क्या बात आहे, लकी आहेस तू खूप. परंतु काय कमाल आहे, म्हणजे हा थोडासा नंतर आलेला आहे. गौरवनी आता थोडासा रोल बदललेला आहे, कारण गौरव हार्डकोर क्रिकेट जर्नालिस्ट होता, अजूनही त्याचं क्रिकेट जर्नालिझम चालू आहे, पण आता त्याच्यामध्ये एक अँगल ऍड झालाय. काय?
क्रिकेट कोचिंग सिडनीमध्ये एक 25 एक मुलं माझ्याकडे येतात. एक ऑस्ट्रेलियन मुलगी, ती आता अंडर न्यू साऊथ वेल्स अंडर 15ला पण सिलेक्ट झाली. आणि खरंच, कारण आपण किती 10-12 वर्ष जग फिरतोय, आपण मोठ्या प्लेयर्सशी बोलतो, ते पण काही काही इनपुट्स देतात, ते आपल्या नुसते कशाला ठेवायचे. जरी व्हिडिओजवर जरी सांगितलं, कुठेतरी पेपरमध्ये लिहिलं, तरी जेव्हा आपण यंग जनरेशनला ते टिप्स देऊ शकतो, त्यांना मदत करू शकतो, त्याच्यापेक्षा काय आहे.
बरोबर बरोबर, क्या बात आहे. कारण हे माझ्या एवढे शिकलेले नाही आहेत, सो दोघंही थोडे थोडे शिकलेले आहे. ओरिजिनल तुझं शिक्षण काय?
IT मध्ये.
IT मध्ये शिकलेलं आहेस तू? हा हा.
आणि एक स्वप्न होतं असं मी बघायचो सिटी बँकेत का, की ते SCG ground दिसायचं माझ्या विंडोवरनं. एक दिवशी तिथे कॉमेंट्री करायला चालेल, एक दिवशी तिथे बघायला लागेल. हे सगळे छोटी छोटी स्वप्न झाली, चांगले मित्र मिळाले.
बापरे, अरे बापरे, हा,
पहिलं मी तुमच्याकडेच फक्त बोट दाखवलं, पण नाही, BBC सारखे मोठे कॉमेंटेटर्स माझ्याबरोबर कसे टिप्स देतात, हे एक मोठेपण आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. प्रकाश हा IT इंजिनियर आहे, मी तर मॅनेजमेंट केलेलं आहे, ते सुद्धा सिम्बायोसिस सारख्या चांगल्या संस्थेतनं. मी BMCC मधनं ग्रॅज्युएट पण झालेलो आहे.
क्या बात
नाही नाही, हे खरंच कौतुकास्पद आहे.
आहे ना.
तुझं काय आहे का थोडंफार शिक्षण?
नाही, मी जेमतेम 12वी केली रे.
हा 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 आणि नंतर
नंतर नशिबाने जरा साथ दिली, तुमच्यासारख्या लोकांनी शब्द टाकले, त्यामुळे BCom झालो.
त्यामुळे BCom झालास.
मग नंतर मग थोडंसं MBAचंही तूच करून दिलंस सगळं, ते घडलं.
आणि नंतर हा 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 हा
मग नोकऱ्या घेऊन दिल्यास, कधी बदलायच्या ते सगळं तूच केलंस रे राजा. तुझ्याशिवाय माझं काय व्यक्तिमत्वच नाही.
याला म्हणतात मित्र, कारण मित्रांशी तुम्ही सभ्य भाषेत अगदी नॉर्मल बोलू शकत नाही, पण ही तर मजा आहे. परंतु चेष्टा अपाट, प्रकाश सुद्धा MBAला सिम्बायोसिसला वगैरे गोल्ड मेडलिस्ट होता, खूप शिकलेला आहेत. पण आमच्या तिघांचंही क्रिकेट प्रेम हे म्हणजे एखादा ग्लास पाण्याने भरून वाहून जावा तसं वाहून जातं. आणि अशा ठिकाणी आपण परत एकत्र जमलेलो आहोत. थोडीस असं म्हणजे चुकल्यासारखी गोष्ट अशी वाटते की एक एक बरोबरीने इथं यायला प्रकाश जास्त मजा आली असती.
प्रश्नच नाही. आणि याच्यावर आपण बोललो Sunandan, and I don't want to reflect on it. ते झालं झालं, गेलं गंगेला मिळालं. आणि ही गोष्ट खरी अशी काय होतं, कधी कधी रिझल्टवर आपण इतके फोकस करतो की ती मॅच हिस्टॉरिक झाली. आणि माझ्या मते कुठलाही जेन्युइन क्रिकेट लवर किंवा इवन प्लेयर्स हे एक्नॉलेज करतील, आज नाही 15 दिवसांनी, महिन्यानंतर, वर्षानंतर, की that was an epic test match. Not only because तिथे 300 3.75 लाख लोक येऊन गेले, मॅच बघून गेले वगैरे, त्या गोष्टी आपल्या ठिकाणी आहेत, परंतु the quality of cricket म्हणजे बॉक्सिंग डे मॅच हे अगदी बरोबर शब्द होता.
बरोबर. खरंच
कारण पंचेस, काउंटर पंचेस, रोपवर कोणी जाते, पुन्हा तो दुसरा कुठेतरी पंच मारतोय, हे टग ऑफ वॉर होती क्रिकेटची.
मस्त
करेक्ट.
आणि हे गोष्ट वेगळी आहे की कोणीतरी एक टीम जिंकली.
मस्त होणार होणार.
ॲक्च्युली खरं पाहिलं तर काही लोक म्हणतील की draw would have been a fair result, पण मला नाही असं वाटत.
हा बरोबर.
मला असं वाटतं की आज इंडियाची टीम जेव्हा उद्या इथे उतरेल तेव्हा they should be fortunate, they should think themselves fortunate की आपल्याकडे अजून एक संधी आहे टू ड्रॉ the series.
बरोबर.
एकदम
जर इंद्रदेवाची कृपा नसती झाली तर आज इथे 3-1 स्कोर लाईनने आलो
एकदम बरोबर.
बरोबर
असतो
करेक्ट.
बरोबर बरोबर.
आणि मग there was no hope. पण आज तो
करेक्ट, बरोबर.
त्यामुळे त्याच्या अर्थाने आहे फार महत्वाची, फार महत्वाची आहे.
होप आहे, म्हणून ही कसोटी फार फार महत्वाची आहे.
आणि रेअरली असं होतं, I think मला वाटतं 10-12 वर्ष झाली आहेत की सिडनीमधली एक टेस्ट मॅच, पाचवी टेस्ट मॅच असते, ऑस्ट्रेलिया सगळ्यांना साफसफाई करून टाकते, पण यावेळी सिरीज अलाइव्ह आहे.
आई शपथ,
लोक हे विसरतायत. 2-2-2 झालं तर ॲक्च्युली परत ट्रॉफी इथे प्रेझेंटेशनला इंडियाकडे असणार, हे लोक विसरतायत.
खरी गोष्ट,
आणि काही मोठे प्लेयर्स म्हणतायत की ऑस्ट्रेलिया 2 टेस्ट मॅच जिंकणं हे खरंच मोठं आहे, टफेस्ट प्लेस टू विन. हे नुसतं इंडियन प्लेयर्स नाही, सगळे प्लेयर्स म्हणतात.
ॲब्सोल्युटली व्हेरी ट्रू.
कोण आणि इंडियाचा जसा रेकॉर्ड इथे 10-12 वर्ष आहे, तिथं जगात कोणाचाच नाहीये.
खरंय खरंय.
त्यामुळे 2-2 झालं तरी it's a big victory.
मोठी मोठी, बरोबर.
अरे it's a huge win. आणि मजा कशी आहे की मला असं वाटतंय, दुसरी गोष्ट जी माझ्या डोक्यात फिरते सुनंदन आणि गौरव, की उद्या आणि पुढचे 4 दिवस आपण जे बघू त्यामध्ये माझ्या मते एक 8 एक 9 प्लेयर असे आहेत दोन्ही साईड्स मिळून की एक समोरासमोर टेस्ट मॅच काही लोक शेवटच्या वेळेला खेळणार आहेत.
शक्यता दाट आहे.
पुन्हा पुन्हा ऑस्ट्रेलिया जेव्हा तिकडे येईल, ह्यातले किती लोक येतील माहीत नाही,
करेक्ट. येस.
बरोबर.
ह्या टीममधले आपली लोकं किती खेळतील माहीत नाही.
अगदी बरोबर.
आणि हे तर आपण छातीठोकपणे सांगू शकतो की ह्या टीममधले 4-5 लोक हे परत ऑस्ट्रेलियामध्ये येऊन पांढऱ्या कपड्यात टेस्ट मॅच खेळणार नाहीत.
येस. नाही.
नाही नाही,
त्यामुळे ते ओकेजन केवढं मोठं आहे. कारण की काय होतं आजकालच्या ह्या इन्स्टंट जर्नलिझममध्ये, आणि कोणाबद्दल मी बोलत नाही पण जनरल एक ट्रेंड आहे की सेन्सेशनलिझम पाहिजे, कुठेतरी कॉन्स्पिरसी थिअरी बनवायची.
खूप आहे.
मग गौरवनी का सोडलं जर्नलिझम, का करतो कोचिंग, नाही मग त्याच्या मागे एक खूप मोठी कॉन्स्पिरसी होती, त्याचा काहीतरी वेगळाच अँगल होता. ह्या सगळ्या अशा प्रकारच्या गोष्टी घडवणं ह्यानी काहीही फायदा होत नाही.
नाही नाही,
तात्पुरती पब्लिसिटी मिळते पण ती शाश्वत नाही.
खरंय खरंय. कारण आपण जे म्हणतो सकारात्मक दृष्ट्या बघायचं झालं तरी खूप मोठी भारतीय टीमला संधी आहे. आणि हे यांनी जो पॉईंट मांडला की हे परत विसरायला नको की भारतीय संघच गेल्या 2 टूरमध्ये टफ फाईट करून जिंकला होता, या टूरमध्ये त्यांना 2-2 करायची संधी आहे. अशी फाईट भल्या भल्या संघांना सुद्धा देणं ऑस्ट्रेलियाला येऊन ऑस्ट्रेलियामध्ये जमलेलं नाहीये.
नाही आहे.
फक्त आता आपण कळीच्या मुद्द्यावरती येऊयात. तो कळीचा मुद्दा असा आहे की हे सगळं करणं, फाईट बॅक करणं, 2-2 करणं हे स्वप्न आहे. ते साकारण्यासाठी जी मुख्य धडपड चालली आहे त्या 2 गोष्टींविषयी मला तुम्हाला दोघांना विषय बोलायचं आहे. तुम्ही जर का पॉईंट पूर्ण बोललात मला बोलायची वेळच येणार नाही, मी शांत बसायला तयार आहे. तर बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये टेक्निकली काय फरक करायला लागेल गौरव? कारण तू तर आता कोचिंग करतोयस आणि तू टेक्निकचा किडा आहेस.
हो हो
आणि हे इथे मोठं एक सांगायचं आहे, आता 8 एक वर्ष मी इथे डोमेस्टिक क्रिकेटच्या बऱ्याच SCGच्या कॉमेंट्री करतो. तर हे पिच गेले 8 वर्षात होतं तसं नाहीये. ह्याला सगळे डोमेस्टिक प्लेयर्स म्हणतात पेस अँड बाउन्स आहे. इथे क्रॅकिंग मात्र होतं. आता किती ऊन आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. पण हे पूर्वीचं SCGला आलं की 2 स्पिनर असं नाहीये, इथे पेस बाउन्स असणार आहे. त्यामुळे इंडियाच्या बघितलं गेलं की तो बॅकअप पेसर नेहमी भरत अरुण जेव्हा पूर्वीचा कोच होता की तुम्ही 40 ओव्हर आणि 80 ओव्हरमध्ये काय करता हे खूप महत्वाचं आहे.
या,
0 to 40 मध्ये नवीन बॉल मध्ये
ॲब्सोल्युटली.
बोलणारच आहे तो.
बोलणारच आहे तो, पण नंतर काय करता.
हा हा,
म्हणून पॅट कमिन्स महान बॉलर आहे. म्हणून जॉश हेझलवूड, स्कॉट बोलंड पण जेव्हा गरज असते, जेव्हा काही होत नसतं तेव्हा ते ॲक्युरेट करू शकतात. डीन जोन्स पूर्वीचा म्हणायचा, इन ऑस्ट्रेलिया जिंकायचं असेल तर bowling teams need to know defensive bowling. आणि हा एक मोठा एक इंडियाकडे आहे, कारण आपण बघितलंय पहिल्या 40 ओव्हरला ऑस्ट्रेलियाचे पण 4-5 आउट होतातच आहेत, पण नंतर काय होतंय.
होतातच आहे, नंतर लटकताय नंतर. फार महत्वाचा पण. आणि आता कंटिन्युएशन मध्ये बॅटिंग इंडियाची लटकते. मी खरं तर पॅट कमिन्सला प्रश्न विचारला, तो पण आपण दाखवूया तिथे पटकन, कारण ऑस्ट्रेलियाची टीम सुद्धा स्ट्रगल करते बॅटिंगमध्ये, नक्की स्ट्रगल करते.
हो.
त्याचं त्याने उत्तर काय दिलंय ते पटकन आपण बघूया.
येस.
Happy New Year. Do you think even your batting is also struggling a bit? Late recovery is the main reason because Indian batting is struggling like hell.
Yes, sorry, was there a question?
I said even Aussie batting is struggling a bit.
Sorry.
Do you think so?
Yeah. Oh, I think no doubt there's times where we would have liked to score some more runs. That last game in Melbourne, would have liked to push that lead out to, 400, 500, being in such a good position. But that's Test cricket. I think, at times both teams bowled really well and made it really hard for the opposition batters. But yeah, I was, second innings didn't work out last week, but I thought to get 450 or 470 that first innings was pretty impressive from our boys.
पण गौरव, भारतीय टीमला जर का या अडचणीतनं मार्ग शोधायचा असेल, चांगल्या रन्स या स्कोरबोर्डवरती उभा राहायच्या असल्या तर टेक्निकली काय करायला लागेल?
टेक्निकली गौरव सांगेलच, पण सुनंदन, आपण नेहमी म्हणत आलो आहे आणि ह्या काही गोष्टी फंडामेंटल आहेत टेस्ट क्रिकेटच्या.
हां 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 हां
पहिल्या इनिंगची बॅटिंग,
म्हणजे
खूप महत्वाची.
पहिली इनिंगच डिसाईड करते. क्वचित कधीतरी तुम्ही कम फ्रॉम बिहाइंड काहीतरी एक एक्सेप्शनल काहीतरी करता चौथ्या इनिंगमध्ये, आणि पहिल्या इनिंगमध्ये दोन्ही टीम्स, परंतु ऑस्ट्रेलिया कमी आपल्यापेक्षा, प्रॉब्लेम्स इंडियाला कन्सिस्टंटली झालेले आहेत.
बरोबर.
हो,
200-250 पर्यंत कसे तरी कसे तरी मरत मरत आपण पोचतोय.
पोचतायत,
आणि what you need is तुम्ही टॉस जिंकून पहिली बॅटिंग करा किंवा दुसरी बॅटिंग करा, पण त्या पहिल्या इनिंगमध्ये 350-400
correct.
रन्स करायला पाहिजे.
कमीत कमी तुम्हाला करायलाच पाहिजेत, otherwise you have no hope.
मी रन्सच्या पेक्षा ओव्हर्समधनं मी प्रत्येक एपिसोडला म्हणलेलं आहे लोकांच्या की जी टीम पहिल्यांदा 80 ओव्हर्स खेळेल, पहिली टॉस जिंकून दुसरी ती मॅच जिंकेल, आणि तसंच झालेलं आहे.
पण गौरव, असं आहे ना, त्याच्याच बरोबरीने की आता टाईम अँड ओव्हर्स हा दोन्ही टीम्सना चालणारा सोल्युशन नाही आहे, because both want to win.
नाहीये. Yes,
Australia not only to stamp, and Australia will be okay with a draw, पण I don't think Australia will play for a draw ever
बरोबर, correct. नाही
No way.
ever.
नाही. आणि मला नाही वाटत की ह्या पिचवर ड्रॉ होईल. मला वाटतं there is
Other than elements मला नाही वाटत काय होईल, पण तुला जास्त माहिती इथे काय होतं.
नाही नाही, मला नाही वाटत. म्हणजे पावसाचे 1-2 मिलीमीटर वगैरे सांगतायत, जास्त पावसाचे मला नाही वाटत टेन्शन आहे.
नाही, इवन ओव्हरहेडनी इथे फरक पडेल ना,
ओव्हरहेडनी थोडा पडतो पण विशेष नाही.
जास्त नाही.
टेक्निकली एक बघायला गेलं तर म्हणजे कुठेतरी ऑस्ट्रेलियावर ते प्रेशर कसं आणायचं, म्हणजे मागच्या सिरीजमध्ये मला आठवतंय 36 ऑल आउट झाल्यानंतर रवी शास्त्रींनी MCG नेट्सला जेव्हा सगळ्यांना एकत्र बोलवलं तर जॉश हेझलवूड आणि पॅट कमिंग्सला कसं ऑफ करायचं आणि तुमचं सोल्युशन काढा.
हो,
म्हणजे चेतेश्वर तू मागे स्टँड होतोस का, ऑफ स्टंप गार्ड घेतोस का? आपण बघितलंय मार्नस लाबुशेन आणि स्टीव्ह स्मिथ दीड दीड फूट पुढे होत आहेत.
हो हो.
उभे राहत आहेत,
त्याच्या काउंटर आहे कसं अलेक्स केरी आपले बॅट्समन करायला लागले की पुढे येतोय, पण कुठेतरी हा एक मोठा
आणि इथे गौरव, माझं मत की तो जो एक जोकर इन the pack आला मेलबर्नला, ठीक आहे, Second इनिंगमध्ये तो आउट झाला लवकर, पहिल्या इनिंगमध्ये त्याचे स्ट्रोक्स आले, पुढे काय होईल त्याचं करिअर वेगळं.
हा Yes. Yes.
पण हे जे सुनंदन आणि मी बोललो मेलबर्नला की क्रिएटिव्हिटी, तुमची ऑप्शन्स, तुमचा plan A B C हा कुठेतरी इंडियन टीममध्ये जसा आपण भरत आणि रवीच्या लिडरशिप खाली बघितला
Out of the box. बरोबर.
Yes.
तसा अनफॉर्च्युनेटली ह्या सिरीजमध्ये मला दिसलेला नाही.
Yes.
एक सेशन फक्त होतं या पूर्ण टेस्ट मॅचमध्ये गेल्या जिथे असं वाटलं की काहीतरी प्लॅन आहे आणि आपण मॅच हरलो कुठे?
Correct. Yes.
माझ्या मते ते जे 100 रन दुसऱ्या दिवशी सकाळी झाले तिथे काय म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात going through the motions, तर त्यामुळे ते कुठेतरी कमी पडतंय.
Motions, बरोबर.
आणि तुझा मूळ प्रश्न नंद्या की बॅटिंगमध्ये टेक्निकचा मी काय मास्टर नाही आहे, परंतु मला असं वाटतंय की टेक्निक हे नंतर येतं, पहिले कानाच्या मधलं येतं आणि कानाच्या मध्ये जो भाग आहे तिथे रोहित असो, विराट असो, रिषभ असो, हे लोक कुठेतरी तिथेही बॅटल हरतायत.
करेक्ट, करेक्ट, बरोबर. करेक्ट. आणि इथे तुम्ही खरं इंडियन बॅट्समनची टेक्निक बघायला गेला तर ते जसे फ्रंट फुटवर येतात. नितीश कुमार रेड्डी परफेक्ट एक्झाम्पल आहे. सॅम कॉन्स्टन्सची आपण बॅटिंग बघितली, अजूनही बॅकफुटवर स्टेडी असतो. स्टीव्ह स्मिथ टेक्निकली परफेक्ट नाही, पण to fight through a situation. Marnus Labuschagne fight through a situation. आपल्याकडे ते थोडं म्हणजे म्हणतो आता चुका घडलेल्या आहेत, त्याच्याकडे परत जायला नको, पण विराट कोहलीचा शॉट, रोहितचा शॉट, रिषभचा शॉट टेक्निकली चांगले आहेतच, पण तुम्ही म्हणालात तसं ॲप्लिकेशन.
ॲप्लिकेशन.
थांबायची तयारी आहे की नाही? कारण ही गोष्ट सातत्याने आम्ही बोलत आलेलो आहोत की अरे थांबा, त्यांना त्रास द्या, त्यांना वेगळा विचार करायला लावा. जी कुरघोडी ज्याला मराठीत शब्द आहे तसं ते अटॅक करणारच आहेत, योजना आखणार आहेत, तुम्हाला बात करण्यासाठी कॉम्प्युटर अनालिस्ट हे ते अनालिस्ट सगळं काढणार आहेत. त्याला पुरून उरणारी गोष्ट ही तुम्हाला करता यायला पाहिजे.
पण आणि त्याचं उदाहरण was the lunch to tea session on day 5 MCGला करायला लागलं ना, आणि करायला लागलं आणि आपण म्हणजे आपले batsman unfortunately they took the bait,
हो हो हो.
Correct, बरोबर.
they fell to that trap. पण काय चाललं होतं, लाबुशेन 5-6 बाउन्सर टाकतोय, <laughs> ट्रॅव्हिस हेड ऑफ स्टम्पच्या बाहेर टाकतोय, अर्ध्या पिचवर टाकतोय, <laughs> कुठेतरी काहीतरी वेगळं होत होतं.
बाहेर टाकताय,
हे आपल्या इथे करणारे बॉलर आहेत का मोर दॅन एनिथिंग एल्स, की तुम्हाला त्या पहिल्या 40 नंतर you have to keep a tight line, right?
नाही नाही, सातत्याने, कारण या याच्यामध्ये थांबणार थांबणार अजिबात द्यायला नाही पाहिजे.
Tight line.
ज्याला म्हणतो आम्ही क्रिकेटमध्ये की जेवायला देऊ नका, पटकन तुम्ही त्यांना मोकळं सोडू नका. आता या याच्यामध्ये ही गोष्ट बोलायला लागणार आहे की बऱ्याच गोष्टी बोलल्या जात आहेत, बऱ्याच गोष्टी. हे सुद्धा बोललं जात आहे की कदाचित रिषभ पंतला बाहेर बसवलं जाईल का, हे सुद्धा बोललं जात आहे कुठल्या प्लेअरची ही शेवटची कसोटी असेल का, हे सुद्धा बोललं जात आहे की गौतम गंभीरनी टीमला सॉलिड झापडलं म्हणून. हे ऑब्व्हियस आहे, कुठलाही कोच जरी असला तरी तो अशा पराभवानंतर जी मॅच वाचवायला पाहिजे ती जर का तुमच्या हातातनं तुम्ही सहजी समोरच्याला दिली तर तो नाराज होणार आणि तो झापडणारच कुठलाही कोच. आणि गौतम गंभीरनी झापडलं ही गोष्ट सत्यच आहे, अगदी सत्यच आहे. परंतु आता ही याची शेवटची टेस्ट मॅच असेल का, पंतला, कारण पंतच्या बाबतीत ही गोष्ट उघड आहे की जर तुम्ही परत ह्या गोष्टीला, दोन फरक असतात मी तुम्हाला सांगतो, कुठलाही फलंदाज चूक केल्याशिवाय बाद होत नाही, त्यामुळे चूक ही होते आणि त्याला माफी होऊ शकते. पंतनी गुन्हा केलाय असं मत आहे आणि म्हणून त्या गुन्ह्याची शिक्षा ही व्हायला पाहिजे असं मत आहे आणि त्या मताशी मी तरी सहमत आहे. तुमच्या दोघांचं मत काय?
नाही, एक रिषभची मला साऊथ आफ्रिकेत तुम्ही होता तेव्हा आठवतोय की एक त्यांनी असाच शॉट मारलेला दुसऱ्या टेस्ट मधला, पुढे येऊन वरती गेला आणि सगळे म्हणायला लागले हे काय.
हा. हो.
तर त्याच्यानंतर च्या मॅचमध्ये त्यांनी येऊन सेंचुरी केली.
हो.
त्यामध्ये जे कम्युनिकेशन झालं हे मला माहिती आहे. एक प्लेअर जो रिषभ पंत परे नाश्ता करत होता तेव्हा समोरनं आपला जेव्हा एक कोचिंग स्टाफमधला मेंबर आला तर त्यांनी त्याच्याशी जेव्हा बोलला तेव्हा तो तो म्हणाला की ठीक आहे, चूक होते, पण तुला ह्याच्यात तुझं कॉन्फिडन्स आहे ना तर तू ते करत राहा, आणि एवढंच बोलला.
हा.
आणि पुढल्या मॅचला रिषभने काय करून दाखवलं, त्या सेंचुरी केलेली.
बघितलंय आपण.
सुनंदन, माझं मत तुझ्या पेक्षा वेगळं आहे आणि त्याचं कारण सांगतो. तुमच्याकडे असे 4 ऑप्शन्स लाईन्ड अप नाही आहेत की ते मॅजिक आणू शकतील जे रिषभ आणतो. Point number 1. Point number 2, ही मॅच इंडियाला जिंकणं भाग आहे आणि त्याचं रेकॉर्ड जर तुम्ही बघितलं तर हेही तितकंच खरं आहे ना सुनंदन, की तसाच खेळला आहे तो, त्याच खेळींनी त्यांनी मॅचेस जिंकून दिल्या, की गाबा असो, इंग्लंड असो.
असं.
आणि तो जेव्हा असा खेळतो त्यामुळे मूळ प्रश्न भारतीय टीमला हा ठरवला पाहिजे की असा एक ऑप्शनल प्लेअर जो बूम ऑर बस्ट म्हणतात तसा एक प्लेअर आम्ही घेऊन खेळायला तयार आहोत का नाही आहोत.
येस.
आणि त्याचं उत्तर जर हो असेल की मिरॅकलसली काहीतरी बदलू शकेल, म्हणजे 6 रन पर ओव्हर पाहिजे होत्या शेवटच्या सेशनमध्ये MCGला, आणि ऑन अ डिफरंट डे मला नाही माहिती यार, जर कोणी करू शकला असतं तोच करू शकला असता. आता मी डिफेंड करत नाही, परंतु मला असं वाटतं की पंतला बाहेर ठेवलं तर तुम्ही पॅनिक सिग्नल ऑस्ट्रेलियाला अजून देणार.
मला असं वाटत नाहीये प्रकाश. त्याचं कारण मी तुला सांगतो की एक जो सिग्नल द्यायचा असतो, जो अपोजिशनचा आपण विचार करतो, इंडियन टीम किंवा कुठली टीम म्हणते की आम्ही समोरच्यांच्या पेक्षा स्वतःचा विचार करतो, आमची बलस्थानं काय आहेत विचार करतो, तर टीममध्ये हे सुद्धा गोष्ट आहे. एकदा तो त्यांनी शॉट मारला पहिल्या इनिंगला, हे मान्य आहे मला. दुसऱ्या इनिंगचा शॉट हा जास्त दुःख देऊन गेलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
प्रश्नच नाही,
आणि त्या शॉटमध्ये तुम्हाला त्या शेवटच्या सेशनमध्ये जिंकायची संधी ही 10% होती, 90% नव्हती त्यावेळेला तुम्ही.
खरंय.
आणि ह्याच्यातनं महत्वाची गोष्ट काय बाबा, तुम्ही टीमचा विचार करून सुद्धा खेळलं पाहिजे. मला वाटतं की रोहित शर्मानी सुद्धा बोलून दाखवलेलं आहे की तुम्ही अग्रेशन आणि टीमचा विचार याचा कुठंतरी बॅलन्स करता यायला पाहिजे.
बॅलन्स.
त्यामुळे याच्या हे कसं आहे की हे कॉन्क्रीट नसतं. माझी मतं यांची मतं ही वेगळी असू शकतात, अर्थात तुमची मतं सुद्धा वेगळी असू शकतात, ती तुम्ही जरूर मांडू शकता. गौतम, कितनी बड़ी अपॉर्चुनिटी लगती है 2-2 करने की, लेकिन उसके लिए बहुत कुछ सुधारना पड़ेगा या अंडर कंट्रोल है सब?
सब कुछ अंडर कंट्रोल है. अगर किसी ने 40 या 45 दिन पहले ये बोला होता कि हम इस सिचुएशन में होंगे कि हम यहाँ पर सिडनी में आके ड्रॉ कर सकते हैं इस सीरीज़ को, तो it's a good position to be in. और I don't think so कि कुछ भी अंडर कंट्रोल नहीं है.
नहीं, बैटिंग बॉलिंग के बारे में.
सी, देखिए आप जब ऐसे टॉस पे आते हैं तो ऐसा नहीं है कि बैटिंग ने अच्छा नहीं किया या बॉलिंग ने अच्छा नहीं किया. अगर बैटिंग ने और बॉलिंग ने अच्छा नहीं किया होता तो हम 2-1 नहीं होते, एक टेस्ट मैच नहीं जीते होते या 2-1 डाउन नहीं होते, हम और वर्स्ट सिचुएशन में हो सकते थे. तो जैसे मैंने बोला कि I don't think so कि इतना कुछ वरीसम है.
परंतु या सगळ्यामध्ये आता गंमत बघा, ऑस्ट्रेलियाने टीम डिक्लेअर करून टाकली, मिचेल मार्शला बाहेर काढलेला आहे आणि बो
बरोबर, बो वेबस्टरला.
बो वेबस्टर.
वेबस्टरला खेळतोय. ही क्लॅरिटी आहे, ही क्लॅरिटी ऑस्ट्रेलियन टीममध्ये, ही सांगायची सुद्धा धाडसी क्लॅरिटी ही ऑस्ट्रेलियन टीममध्ये आहे. भारतीय टीममध्ये जे आम्ही प्रचंड वेळेला हे कव्हर करत आलेलो आहे, पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारला की नॉट रिअलीनी सुरुवात होते, म्हणजे काय तर समोरच्याचा प्रश्नाची क्षमताच नाहीये अशा टाईपची एक दाखवलं जातं की तुम्ही विचार करताय त्याच्यापेक्षा आम्ही फार विचार करतो. त्याचबरोबर भारतीय टीम, खेळाडू आणि टीम मॅनेजमेंट नेहमी एक गोष्ट बोलते की आम्हाला बाहेर काय बोलताय त्याच्याकडे आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला त्याशी लक्ष नाही, ॲग्रीड, तुम्ही लक्ष देऊ नका.
करेक्ट.
आत्ता परिस्थिती अशी आहे की मी विचारतोय हा प्रश्न, तुमचं अंतर्मन काय सांगतंय हा प्रश्न मला विचारायचा आहे. खड्ड्यात घाला मीडिया, खड्ड्यात घाला माजी खेळाडू, त्यांचं बोलणं बाजूला ठेवा, तुमचं अंतर्मन काय सांगतंय हे मला सांगा, खेळाच्या रूपातनं सांगा. तुमची चुका तुम्ही कबूल केल्या नाहीत तर सुधारणा होऊ शकत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे everything to play for Sydney cricket ग्राउंडवरती असं धमाकेदार मॅच होणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात होतीये आणि त्यामुळे नवीन खेळ भारतीय टीम सादर करेल या अपेक्षेनेच आम्ही तिघजण परत एकदा धावपळ करून <laughs> सिडनी क्रिकेट ग्राउंडवरती येणार आहोत. त्यामुळे नवीन वर्षाकडनं नवीन अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही गौरव.
ॲब्सोल्युटली नाही, SCGवर तर नक्की नाही. आणि एक मात्र मेलबर्न क्रिकेट ग्राउंडला खूप आपण इंडियन फॅन्स दिसलेले, पहिले 3 दिवस इथे सोल्ड आउट आहेत, तसेच इथे पण प्रचंड क्राऊड असणार आहे आणि इंडियाला हा सपोर्ट मात्र नक्की असणार आहे.
हां, हो हो प्रकाश,
क्रिकेट छान व्हायला पाहिजे आणि हे भारतीय टीम ही मॅच जिंकू शकते, त्यांनाही माहिती आहे, ऑस्ट्रेलियालाही माहिती आहे. They just need to deliver to their potential.
अगदी बरोबर, क्षमतेला न्याय द्या.
कुठलंही क्षेत्र असू दे, तुमच्या क्षमतेला तुम्ही न्याय देऊ शकता की नाही, किती त्या क्षमतेला न्याय देण्याच्या जवळ जाऊ शकता. 100% दरवेळेला होत नाही. नक्कीच नशिबाची साथही पाहिजे, हेही महत्त्वाचं आहे, पण त्याच्यासाठी कष्ट करून डोकं ठिकाणावर ठेवून त्या नशिबाला स्वतःकडे खेचायला लागतं. ते हे इंडियन टीम करेल या अपेक्षेने आम्ही SCGवरती येणार आहोत. तुमची मतं ठणकावून जोरात मांडा, कारण त्याच्याच प्रतिसादामध्ये आम्ही तिघही जण आहोत. त्यामुळे आता रिपोर्ट जो आहे तो SCGवरनं होईल. त्यामुळे आता प्रतीक्षा पहिल्या दिवशीच्या खेळाची आहे. Bye bye.
Bye.